Maharashtra भाजपाची बैठक बोलावण्यात आली आहे. फडणवीस, बावनकुळे आणि शेलारांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक होणार आहे. विधानसभेच्या तयारीसंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भाजपा आता विधानसभेच्या तयारीसाठी आता लागलेल्या आहेत, त्यासाठी आता बैठका घेण्यात येत आहेत. Maharashtra भाजपाची बैठक ही बोलावण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आणि शेलारांच्या नेतृत्वाखाली ही बैठक बोलावण्यात आली. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरेल, भाजपाची बैठक ही बोलावण्यात आली आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, आज दुपारी बारा वाजता भाजपच्या Maharashtra च्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून भाजपच्या मंथन बैठका सुरू आहेत. गेल्या आठवड्यात देखील भाजपच्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची मुंबईत एक बैठक बोलावण्यात आली होती आणि आजच्या बैठकीत Maharashtra आणि त्यासोबत मुंबईचे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहे यांना बैठकीत बोलावण्यात आलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात ही बैठक असण्याची शक्यता आहे. विधानसभेची तयारी कशी करायची आणि काय रणनीती ठरवायची या संदर्भात चर्चा होणार आहे.
नक्कीच नक्कीच या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.